मध्यस्थच फितूर या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यासाठी उभारलेल्या आरक्षण लढ्याला आता एक वर्ष जवळपास पूर्ण झालेलं आहे आणि या एका वर्षाच्या अवधीमध्ये शासनाच्या माध्यमातून काही मध्यस्थ, ते मंत्री असतील, आमदार असतील किंवा काही इतर लोक असतील, तर हे मध्यस्थ हे होते आणि त्यांनी या आंदोलनात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. जरांगे पाटलांना वाटलं आंदोलनात काहीतरी मार्ग निघतोय आणि म्हणून त्यांनी ते केलेल्या मध्यस्थांची मध्यस्थी मान्य केली. मात्र या मध्यस्थाचा हेतू हा वेगळाच होता असं आपल्याला लक्षात येईल. तर असे वेगवेगळे लोक या ठिकाणी आहेत. अंतरवाली सराटीत येऊन मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना आश्वासन दिलं होतं. वाशीमध्ये लाखोंच्या जनसमुदायासमोर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जरांगे पाटलांना सगळे सोयरेचा ड्राफ्ट दिला होता. भले त्यावर हरकती मागितली असती, परंतु तो सर्व लाखोंच्या साक्षीनं त्या ठिकाणी दिला होता. मात्र आता मुख्यमंत्री साहेब हे त्यापासून पळ काढत आहेत अशी शंका निर्माण होते. कारण त्यांनी सरकारनं काढलेली अधिसूचना सरकार अंतिम करायला तयार नाही. ही अधिसूचना कुणी काढली? सरकारनं काढली. याचा ड्राफ्ट कुठं तयार झाला? अंतरवाली सराटीमध्ये काही उच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीशांच्या उपस्थितीमध्ये हा ड्राफ्ट त्या ठिकाणी तयार झाला. मात्र सरकारनं मराठा समाजाची धडधडीत फसवणूक केलेली आहे हे मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना किंवा फक्त योजनांचा पाऊस पाडून निवडणुका काढून घेण्याचा डाव सरकारनं आखलेला आहे हे मात्र आता निश्चित झालेलं आहे. यामध्ये नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिकासुद्धा शंकास्पद राहिलेली आहे. जरांगे पाटील वारंवार फडणवीस साहेबांवर आरोप का करत आहेत? तर त्यांनी जवळपास म्हणजे मराठा आंदोलन सुरू झाल्यापासनं म्हणजे आता एक वर्ष झालेलं आहे, उद्या त्याला वर्षपूर्ती होत आहे, <clears throat> तर या एक वर्षामध्ये एकदाही मराठा आंदोलकांची भेट घेतलेली नाही, ही गंभीर शोकांतिका आहे. आणि यापेक्षा आणखी शोकांतिका म्हणजे जवळपास 12 ते 15 वेळेस ते OBC आंदोलकांना वेगवेगळ्या ठिकाणी भेटलेले आहेत.
हा दुजाभाव का? हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि तिसरे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे तोंडावर घडी म्हणजे हातावर घडी आणि तोंडावर बोट ठेवून हे गप्प आहेत. एक नाही दोन नाही, त्यांना काही देणं घेणं नाही. उलट त्यांनी त्यांच्या मंत्र्याच्या फौजा मराठा विरोधात उतरवलेल्या आहेत. उदाहरणार्थ छगन भुजबळ साहेब असतील, धनंजयजी मुंडे असतील किंवा काही अनुषंगिक नेते असतील, ते त्यांनी सरळ सरळ मराठा विरोधात उतरवलेले आहेत. आता हा सत्तेला म्हणजे हा झाला मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्याचा परिपाठ. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा चेहरा या निमित्तानं समोर येतो आणि तो म्हणजे तो आहे चंद्रकांत दादा पाटील. तर चंद्रकांत दादा पाटलांनी सुद्धा जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र <clears throat> ते आपल्या मूळ स्वभावावर आणि मूळ पक्षावर गेले आणि पुन्हा त्यांनी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला विरोध करण्यास सुरू केला. सगळ्यात महत्त्वाचा आंदोलनातला मध्यस्थी करणारा चेहरा म्हणजे नामदार गिरीश महाजन साहेब. हे वेळोवेळी अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत. वेळोवेळी एवढ्या म्हणजे गिरीश महाजन साहेब एवढे आले की कुठलाही मंत्री त्यांच्या इतका अंतरवाली सराटीमध्ये आलेला नाही. गिरीश महाजन साहेबाचा एक स्वभाव आहे, अत्यंत धूर्त स्वभाव आहे, गोड बोलून काटा काढणे अशा प्रकारचं त्यांच्या स्वभावाचं वर्णन करता येईल. कारण जरांगे पाटलांना त्यांनी आश्वासनं दिली. गिरीश महाजन साहेब उपस्थित असताना उच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीशांसमोर हा ड्राफ्ट मुख्यमंत्र्याचे OSD Mangesh Chivate यांनी लिहिला आणि या ड्राफ्टमधले बरेचसे शब्द त्या सगळे सोयरे अंतिम सगळे सोयरेच्या ड्राफ्टमध्ये घेतले, मात्र सरकार फायनलच करायला तयार नाही. आणि आंदोलन पीक पिरियडमध्ये असताना गिरीश महाजन साहेबांनी एक प्रेस घेतली आणि सगळे सोयरे ड्राफ्ट हा उच्च न्यायालयामध्ये टिकणार नाही असं सांगितलं. मग टिकणार नाही तर तुमच्या सरकारने दिलाच कशाला, काढलाच कशाला? टिकणार नाही तर तुम्ही अंतरवाली सराटीमध्ये येऊन तो ड्राफ्ट लिहिलाच कसा? म्हणजे असे अनेक कंगोरे या ठिकाणी आहेत की हे मध्यस्थ जिथं फितूर झालेले आहे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा निर्माण झालेला आहे. त्यानंतर आणखी एक चेहरा नामदार धनंजयजी मुंडे साहेब, हे सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये एका शिष्टमंडळामध्ये आले आणि त्यांनी सुद्धा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. परंतु ही मध्यस्थी करत असताना समोरच्या मंत्र्याकडं पाहून त्यांनी एक डोळा मारला, यावरून त्यांचा चाणक्यपणा सगळ्या लोकांच्या नजरेत आलेला आहे. आणि उलट धनंजयजी मुंडे साहेबांनी भुजबळांच्या निर्देशानुसार हाकेच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर मराठवाड्यातून पाठबळ उभा केलं हे सांगण्यासाठी कोणत्या भविष्यवेत्याची गरज नाही. या आंदोलनातला आणखी एक पुढचा चेहरा नामदार अतुलजी सावे हे सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये आले आणि यांनी सुद्धा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. धनंजयजी मुंडे स्टेजवर असताना अंतरवालीच्या इथं अतुलजी सावे सुद्धा होते आणि ते सुद्धा म्हणतात की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येत नाही. पुढचा आणखी एक चेहरा केंद्रीय माजी राज्यमंत्री भागवतरावजी कराड साहेब हे सुद्धा अंतरवाली सराटीत आले आणि त्यांनी अशा प्रकारचे मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या मूळ स्वभावानुसार त्यांनी सुद्धा जाग्यावर पलटी मारलेली आहे. आंदोलनातील आणखी एक मध्यस्थ आणि ज्यांच्या जिल्ह्यामध्ये हे <clears throat> राजकारण, हे आंदोलन सुरू आहे, मराठा आरक्षण आंदोलन सुरू आहे, असे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री, माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेबजी दानवे साहेब, तर त्यांनी सुद्धा आंदोलनात मध्यस्थी केली. गिरीश महाजन साहेब आणि रावसाहेब दानवे साहेब हे एक रात्र तिथं होते. साधारणतः एक 1:30च्या सुमारास आले आणि रात्रभर तिथं होते, कारण त्यांना हे काढून घ्यायचं होतं. काय त्यांनी चिठ्ठी दिली, ती चिठ्ठी काय लिहिली, म्हणजे कानात बोलण्याचा प्रयत्न हा गिरीश महाजन साहेब आणि रावसाहेब दानवे यांनी केला किंवा जरांगे पाटलांना बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते बाजूला आले नाहीत आणि कानातही बोलू दिलं नाही. तर या रावसाहेब दानवे यांना जरांगेच्या बोलण्यातून तुतारीचा आवाज आला. म्हणजे हे किती खेदजनक बाब या ठिकाणी सांगता येईल की किती मध्यस्थांनीच इथं पलट्या, जाग्यावर पलट्या मारलेल्या आहेत. आणखी एक मध्यस्थ आणि मुख्यमंत्र्याचे विश्वासू आमदार, बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत. तसं पाहिलं तर म्हणायला अपक्ष आहेत, परंतु ते भारतीय जनता पक्षाचेच आमदार आहेत आणि त्यांनी जरांगे पाटलावर सुरुवातीला तोंडसुख घेतलं, मात्र नंतर ते रात्रीच या ठिकाणी मध्यरात्री अंतरवाली सराटीमध्ये आले आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावून दिला आणि फडणवीस साहेब त्यांना फोनवर बोलले आणि जरांगे पाटलांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. आता काय बोलणं झालं, काय नाही झालं हे सर्व श्रुत आहे, कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जरांगे पाटलांना 50%च्या आतील आरक्षण देण्याचं मान्य केलं, म्हणून जरांगे पाटलांनी राजेंद्र राऊतांच्या शब्दावर विश्वास ठेवत या ठिकाणी आंदोलन मागे घेतलं होतं. राजेंद्र राऊतांनी पुन्हा पलटी मारली, पुन्हा एकदा राजेंद्र राऊत आले आणि त्यांच्यासोबत <clears throat> बालाजी किल्लारीकर, त्याचबरोबर आणखी आमदार म्हणजे राणा जगजितसिंह पाटील असे काही आमदार या ठिकाणी आले आणि त्यावेळेसुद्धा जरांगे पाटलांनी त्यांना ठणकावलं, सुनावलं आणि पुन्हा ती टीम परत केली. परंतु आता हे राजेंद्र राऊत मतदारसंघात बोलतात की जरांगे पाटील फक्त फडणवीसांवर टीका करतात. आणि जरांगे पाटलांना मी एक विनंती करतो की तुम्ही शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, वडेट्टीवारचा यांचं लेखी लिहून आणा आणि मी लेखी लिहून देतो. कुठलं सरकार आहे हो की विरोधी पक्षाच्या आधारावर निर्णय घेते? कोणतं सरकार आहे असं? अहो, यांना निर्णय घ्यायचा नाही म्हणून हे विरोधकावर ढकलतात. सरळ सरळ गणित आहे. तुम्ही कोणत्या योजना आणल्या किंवा कुठले कुठले विधेयक आणले की तुम्ही विरोधी पक्षाच्या सहमतीनं मान्य केले? जे काय करायचे ते सरकार आहे, तुमच्याबरोबर धडधडीत बहुमत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत 288 आमदार आहेत, बहुमताला 145 लागतात. तुमच्याकडं 205 पेक्षा जास्त आमदार आहेत. घाबरता कशाला? तुम्हाला करायचं ना असं सरळ सांगा ना, साधं गणित आहे. आणि त्यामुळं मध्यस्थ राजेंद्र राऊतांनी सुद्धा जाग्यावर पलटी मारलेली आहे. त्यानंतर आणखी एक आमदार अभिमन्यू पवार यांनी सुद्धा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि जरांगे पाटलावर तोंडसुख घेतलं. ज्यावेळेस त्यांनी सगळा विरोधाचा माहोल पाहिला त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येऊन अभिमन्यू पवारांनी जरांगे पाटलाची माफी मागितली. जरांगे पाटलांनी सुद्धा मोठ्या मनानं माफ केलं, परंतु त्यांनी सुद्धा अशा प्रकारची पलटी या विषयात मध्यस्थी करण्यात मारलेली आहे. त्यानंतर आत्ता नुकतेच छत्रपती संभाजीनगरमधून खासदार झालेले या ठिकाणी भुमरे मामा, तर या संदीपानजी भुमरे मामाने सुद्धा आता अंग काढून घेतलेलं आहे, कारण आता ते निवडून आले आणि जरांगे पाटलाच्या प्रत्येक शिष्टमंडळात जवळपास हे सोबतच होते, परंतु का कोणास ठाऊक आता त्यांनी सोयीस्कररित्या त्यातून अंग काढून घेतलेलं आहे. नारायण कुचे असतील बदनापूरचे आमदार, त्यांनी अंग काढून घेतलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम विभागाचे आमदार संजयजी शिरसाट यांनी सुद्धा अंग काढून घेतलेलं आहे. म्हणजे आता सगळ्या मध्यस्थांनीच पलट्या मारलेल्या आहेत. त्यामुळं आता जर राजाच या ठिकाणी राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न या ठिकाणी निर्माण.